नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या बाळाची अंघोळीपूर्वी मालिश कशी करते, अंघोळ कशी घालते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मालिशला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला बाळाचा जो मूड आहे तो फ्रेश करून घ्यायचा आहे, जेणेकरून बाळ आपल्याला मालिश व्यवस्थित करून देईल. मालिश केल्याचे बरेचसे फायदे असतात. योग्य तेलाने मालिश केल्याने बाळाची त्वचा मऊ होते आणि हाडं जी आहेत ती बळकट होतात. बाळाला जे तेल सूट होईल ते तेल आपल्याला मालिशसाठी यूज करायचं आहे. हलक्या हाताने मालिश करायची आहे. मालिश केल्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, जे संपूर्ण वाढीसाठी उपयुक्त ठरतं. मालिश केल्यामुळे बाळ शांत होतं, त्याला चांगली झोप लागते. पोटावर हलकी मालिश केल्याने गॅस, अपचन यांसारख्या त्रासामध्ये बाळाला मदत होते. त्यानंतर बाळाची जी इम्युनिटी पॉवर आहे ती वाढते. शक्यतो बाळाच्या आईनेच मालिश करावी, जेणेकरून आई व बाळामधील जो बंध आहे तो मजबूत होतो. मालिश करताना बाळाशी आपल्याला संवाद साधायचा आहे, जेणेकरून आईचं आणि बाळाचं जे नातं आहे नातं जे आहे ते घट्ट होतं. स्नायूंची वाढ आणि शरीराची लवचिकता सुधारते. व्याय स्नायूंना जो आहे तो व्यायाम मिळ मिळतो, ज्यामुळे बाळ अधिक सक्रिय आणि ताकदवान बनते, ॲक्टिव्ह बनते.
बाळाच्या आंघोळीसाठी हा बाथ टब मी यूज करते आहे. हा टब जवळजवळ तीन मुलांसाठी यूज केलेला आहे. पहिली माझी मोठी मुलगी झाली तेव्हा हा टब मी घेतला होता. त्यानंतर माझ्या दिरांची मुलगी झाली तेव्हासुद्धा तिच्यासाठी हा टब यूज केला होता. त्यानंतर आता हे माझं छोटंसं बाळ आहे, त्याच्यासाठीसुद्धा मी हा टब यूज करत आहे. तर हा टब मी बाळाने जेव्हा मान धरायला सुरुवात केली तेव्हापासून मी यूज करते. त्याच्या आधी मी त्याला पायावरच आंघोळ घालत होती. आता तो मोठा झाला आहे, त्यामुळे पायावर आंघोळ घालून देत नाही, खूप मस्ती करतो, त्यामुळे मला त्याला टपामध्ये मी आंघोळ घालते. बाळाची आंघोळ घालताना त्याला सौम्य साबण यूज करायचा आहे, त्याच्या त्वचेला ॲलर्जी होणार नाही असा साबण आपल्याला चूज करायचा आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा डोक्याला शॅम्पूनी वॉश करायचा आहे.
चेहऱ्याला साबण लावताना बाळाच्या डोळ्यात साबण जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर शॅम्पू लावताना सुद्धा आपल्याला तीच काळजी घ्यायची आहे की शॅम्पूचं पाणी वगैरे डोळ्यात जाणार नाही.
तर अशा प्रकारे मी balachi malish आणि अंघोळ घालते. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.